की पाठीवरला हातच गेला. बापाचं पात्र संपलं, डोक्यावरला हातच गेला. महाराज काय माईनं कमी केलंय? माय हॉस्पिटलमध्ये, पोटात लेकरू आहे, गरोदर आहे ते, पोट दुखतंय, हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं आणि डॉक्टर म्हणतो एकतर लेकराला वाचू शकतो नाहीतर आईला. बाप हंबरडा पडून रडतो म्हणे, दादा साहेब काहीतरी करा, वाचवा ना दोघालाही. डॉक्टर म्हणला बाबा पर्याय माझ्याकडे नाही, एक तरी लेकराला वाचवू शकतो नाहीतर दुसऱ्या आईला, कोणता तरी एक पर्याय सांगा. बाप म्हणला लेकरू परत होईल पण माझ्या मुलीला वाचवा. आईला प्रश्न विचारण्यात आला, आई सांग ना तुझ्या मुलीला वाचवू का लेकराला? आई पण म्हणते माझं लेकरू वाचू द्या अगोदर, परत बाळ होईल. नवऱ्यालाही विचारण्यात आलं, नवरा सुद्धा बायकोवर प्रेम करणारा होता, त्याने म्हणला माझी बायको अगोदर पाहिजे मला, बाळ नंतर होईल. सगळ्याला विचारून डॉक्टर आतमध्ये गेला, जिच्या पोटात बाळ आहे तायमाय करून रडती ती माऊली. आणि त्या आईला प्रश्न विचारण्यात आलं, ताई विचारू ताई तुला? सांगा ना साहेब. ताई एक तर तुला वाचू शकतो नाहीतर तुझ्या बाळाला, सांग ताई काय करू मी? महाराज सगळ्यांनी दोन दोन मिनिटं विचार केला, पण जिच्या पोटामध्ये बाळ आहे ना, क्षणभर न सुद्धा विचार करता ती लगेच उत्तर देते, साहेब माझ्या शरीराचे चितडे झाले तरी चालते, पण पहिलं माझ्या बाळाला वाचवा हे म्हणणारी फक्त जगाच्या पाठीवर आई आहे. सबसे बडी है माँ पगले, सबसे बडी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं रे, माँ देते हैं दुआ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ. माय गेली ना, प्रेमाचं पात्र संपलं महाराज. एवढं आई प्रेम करते, कुठं आई कमी पडली आपणाला सांगा महाराज. आईवरचं प्रेम आम्ही कसं करावं, कसं कमी करावं? दुसरा पात्र आहे बाप.
नवडे जन धन माता पिता, पिता सुद्धा आवडू नये म्हणतात महाराज. का आवडू नये? पाचवा. आता कीर्तन संपते बरोबर, संपते जातं लगेच. बाप आवडू नये. ऐका, आई आपल्याला नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवते आणि बाप जीवनभर डोक्यावर घेतो. ऐका, आई खांद्यावर घेते, बाप डोक्यावर घेते. हो, जीवनभर बापाने प्रेम केले. संध्याकाळची सकाळची जेवणाची व्यवस्था आई करते, जीवनभरची व्यवस्था बाप करत असतो. बाप दोन वेळेस रडतो, बाप दोनच वेळेस रडतो. पहिली वेळेस सोळा सतरा वर्ष वीस वर्षापर्यंत लहानाचं मोठं त्या बाळाला करत असताना स्वतःला कधी कपडे घेतला नाही, पण चार हजारचा ड्रेस पोराला घेतला नाही. स्वतः कधी स्वतः कधी सुख बघितलं नाही, ते सुख लेकरा बाळासाठी स्वतः दुःख अंगावर घेतलाय. राब राब राबलाय, स्वतःच्या लोकाच्या रानात राबलाय, पण पोराची फीस भरण्यासाठी लोकाच्या पाया पडला जाऊन व्याजानं पैसे काढून लोका पोराची फीस भरली. कुठं बाप कमी पडला? एवढा बाप श्रेष्ठ आहे. ऐका, एवढा बाप श्रेष्ठ आहे तर तो बापाचं प्रेम आपल्याला कमी कुठं पडलंय? बाप राब राब राबतो, स्वतःला कधी धोतर घेत नाही, स्वतःला पॅन्ट कधी हजार रुपये मीटरचा घेत नाही, पण पोराच्या मनावर पोरीच्या मनावर ड्रेस घेतो. आणि ज्या दिवशी एवढं त्या पोरा बाळासाठी करून सुद्धा जी लेकरं त्या बापाला उलट बोलतात आणि मारतात, त्या दिवशी बाप रडतो. बापाचा तुम्ही हात कापला तरी सुद्धा बाप रडत नाही, पण त्याला उलट बोललं की रडतो. ऐका, आणि दुसरी वेळेस बाप तेव्हाच रडतो ज्या मुलीसाठी लहानपणापासून स्वप्न बघितलंय, माझ्या मुलीला चांगल्या घरात देईल, माझ्या मुलीला चांगल्या निर्व्यसनी मुलाला देईल, माझ्या मुलीला चांगलं घरदार बघून चांगली माणसं बघून देईल, या स्वप्नासाठी हाडाचे काडं रक्ताचं पाणी रात्रीचे दिवस करणारा बाप ज्या दिवशी मुलगी नवरी बनून सासरी जायला निघते ना, त्या दिवशी हंबरडा फोडून बाप रडतो. बाप लग्नात रडत नाही, बाप मंगलाष्टका म्हणताना रडत नाही, बाप नवरी घरातून बाहेर जाताना सुद्धा रडत नाही. का? मी जर जाताना तिनं जर रडलो ना तर माझी मुलगी कंट्रोल करू शकत नाही, म्हणून बाप कधी रडत नाही. नवरी गाडीत बसून निघून गेली की बाप घरात जाऊन दहा मिनिट तोंडाला दस्ती लावून रडतो, त्याचं नाव बाप आहे. कधीच बाप कमी पडत नाही. बापाचं प्रेम ज्याच्यावरच संपलं समजून चालायचं का पंढरीतला विठुराया नाराज झाला. आईचं प्रेम ज्या दिवशी संपलं ना आपल्यावरच, रखुमाबाई नाराज झाली. विठुराया रखुमाबाई घरात अगोदर ते जर नाराज असले ना, जीवनभर पांडुरंग परमात्म्याची कृपा होत नाही. त्रिकाल सत्य.
जे बाप जीवनभर काबाड कष्ट करतो आपल्यासाठी, ते बापानं दोन गालावर मारलं, दोन थपडा दिला, तो बाप एवढा कठोर झाला. तो बाप कठोर नाही महाराज, दिसायला तो वरून कठोर आहे, पण अंत करून एवढं मऊ आहे, एवढं मऊ आहे. उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखवे ना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, ओठामध्ये हसू जरी.